ईदच्या निमित्ताने हिंदू मुस्लिम एकतेचा क्रिकेटचा रोमांचक सामना. जळगाव येथील सुरेशदादा जैन बंगलाच्या शेजारी पटांगणात खडके चाळ प्रीमियर लीग पर्व 2चे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत अनेक संघांनी सहभाग घेतला होता. अंतिम सामना कसवा लुब्रिकंट आणि सरदार ज्वेलर्स यांच्यात झाला. अंतिम सामना अत्यंत चुरशीचा झाला. दोन्ही संघांनी उत्कृष्ट खेळ दाखवला, पण शेवटी कसवा लुब्रिकंट संघाने विजय मिळवला, तर सरदार ज्वेलर्स संघाने उत्कृष्ट खेळ खेळत उपविजेतेपद पटकावले. विजेता संघ कसवा लुब्रिकंट संघातील खेळाडूंनी शानदार कामगिरी केली. शोएब मुबारक, इम्रान सय्यद, सलीम देशपांडे, राहुल भाऊ, जुबेर शेख, इम्रान मणियार, जुबेर खान, सोहेल देशमुख, शोएब पटेल, हमीद शेख, वसीम पठाण आणि जकी यांनी आपल्या संघाला विजय मिळवून देण्यासाठी मोलाचे योगदान दिले. आसिफ बादशाह, शकील शाह, मस्तान मणियार, जुबेर शेख, अजीज खान, उमेर मलिक, सलीम देशपांडे, सबीर शेख, फिरोज माणियार, जाकीर खान, रेहान पटेल, केफ बेग, वसीम पटवे, परवेज पटेल आणि आसिफ पिंजारी यांनी कार्यक्रमाला यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून जळगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल भवारी, MIDC police ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील, खानदेश टाईम न्यूजचे संपादक जकी अहमद, डॉक्टर रिजवान खाटीक, डॉक्टर अझर पिंजारी, उमेश शेख, आसिफ शेख, प्रकाश चौधरी, गोकुळ चव्हाण, पप्पू बाविस्कर, सोहेल मणियार, साद मणियार आणि फुकरान बागवान यांच्यासह मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. या कार्यक्रमात हिंदू मुस्लिम ऐक्याचे सुंदर दर्शन घडले. क्रिकेटच्या माध्यमातून लोकांनी एकत्र येऊन ईदचा आनंद साजरा केला. जकी अहमद, खानदेश टाईम न्यूज, जळगाव.